श्रीकृष्णाने अश्वत्थामाला दिलेला शाप. महाभारताच्या युद्धात अश्वत्थामाने ब्रह्मास्त्र सोडले होते. त्यामुळे लाखो लोक मारले गेले होते. अश्वत्थामाच्या या कृत्याने कृष्ण संतप्त झाले आणि त्यांनी अश्वत्थामाला शाप दिला की अनेक हत्येचे पाप घेऊन तू तीन हजार वर्षे निर्जन ठिकाणी भटकत राहशील. तुझ्या शरीरातून नेहमी रक्ताचा दुर्गंध येईल. तुला अनेक रोग होतील. व्यासांनी श्रीकृष्णाच्या शब्दांना अनुमोदन दिले. असे म्हणतात की या शापानंतर अश्वत्थामा वाळवंटात गेला आणि तिथे राहू लागला. तो अरबस्थानात गेला असे काही लोकांचे मत आहे. उत्तर प्रदेशातील प्रचलित समजुतीनुसार त्यांनी अरबस्थानात कृष्ण आणि पांडवांचा धर्म नष्ट करण्याचे व्रत घेतले होते. जरी लोक असा दावा करतात की अश्वत्थामा विशिष्ट ठिकाणी भेट देत असतो, परंतु आजपर्यंत त्याची सत्यता पुष्टी झालेली नाही. धन्यवाद.